नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघा, या ठिकाणी 5 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचा एक GR निघालेला होता, ज्यामध्ये आपल्याला विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्यासाठी राज्यात निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रम राबवायला सांगितलेला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण GRमधील मुद्दा क्रमांक 7 या कृती कार्यक्रमाअंतर्गत शिक्षकांनी आपल्या वर्गाचा अपेक्षित अध्ययन स्तर घोषित करणे यामधील जो आहे की शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चित करायचा आहे आणि विद्यार्थी ज्या स्तरावर आहे त्या स्तराची नोंद आपल्याला आपल्या बॉटमध्ये किंवा VSKच्या माध्यमातून या ठिकाणी ऑनलाईन स्वरूपात नोंदणी करून घ्यायची आहे. याविषयीची सविस्तर माहिती बघणार आहोत. बघा, या ठिकाणी सर्व शिक्षकांनी आपापल्या विद्यार्थ्यांचे अध्ययन स्तर निश्चित केलेले आहेत. आता पुढचा टप्पा म्हणजेच आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांचे जे स्तर आहेत ते ऑनलाईन करायचे आहेत. त्यासाठी बघा आपल्याला काय करावं लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरमधून Swift chat हे ॲप डाउनलोड करावं लागणार आहे. या ठिकाणी मी Swift chat हे ॲप अगोदरच डाउनलोड करून घेतलेलं आहे. आता बघा, जेव्हा आपण हे ॲप डाउनलोड करून घेतो त्याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपली जी भाषा आहे ती निवडावी लागणार आहे. या ठिकाणी मी इंग्रजी भाषा निवडलेली आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, इन्सर्ट करून घ्यायचा आहे. आपला मोबाईल कन्फर्म झाल्यानंतर आपल्याला एक OTP येणार आहे. तो OTP या ठिकाणी टाकल्यानंतर आपलं या ठिकाणी बघा ॲप हे कन्फर्म होणार आहे. यापूर्वी जर आपण पॅटचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर आपल्याला अशा पद्धतीनं पॅट या ठिकाणी दिसणार आहे. त्याला टच करून घेऊया. बघा, यापूर्वी जर तुम्ही बघितलं असेल तर आपल्याला पॅटवरचे जे गुण नोंदवायचे होते ते इयत्ता तिसरीपासून पुढच्या विद्यार्थ्यांचे होते. यावर्षी आता जी आपल्याला स्तर निश्चिती करायची आहे ती इयत्ता दुसरीपासून करायची आहे. तर मग आपल्याला इयत्ता दुसरीचे विद्यार्थी यामध्ये दिसणार नाहीत. मग आपल्याला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी जे 4 डॉट दिसतात त्याला क्लिक करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी 3 आपल्याला या ठिकाणी टायटल दिसत असतील, होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन आणि चेंज मीडियम. त्यातील एडिट रजिस्ट्रेशन यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. बघा, याला क्लिक करून घेतल्यानंतर या ठिकाणी आपण आपलं नाव या ठिकाणी आहे का ते बघून घ्यायचं आहे. येस, या ठिकाणी आपल्याला आपल्याला शाळेचा आपल्या UDISE number टाकून घ्यायचा आहे.
बघा, शाळेचा UDISE टाकल्यानंतर आपली शाळा हीच आहे का हे कन्फर्म करून घ्यायचं आहे. Yes, this is correct. यानंतर आपल्याला आपला टीचर कोड म्हणजेच आपला शालार्थ ID या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. बघा, या ठिकाणी आपण आपला शालार्थ कोड टाकल्यानंतर आपली सर्व माहिती बरोबर आलेली असेल तर ते चेक करून येस this is correct करून घ्यायचं आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे की आता आपल्याला रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स, आपल्याला आपल्या मुलांचा परफॉर्मन्स या ठिकाणी रेकॉर्ड करायचा आहे. तर त्यामध्ये आपल्याला पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी ह्या इयत्ता या ठिकाणी दिसत आहेत. बघा, या ठिकाणी जर तुम्ही इयत्ता पहिलीला क्लिक करून बघितलं तर पहिलीसाठी कुठलीही असेसमेंट आपल्याला या ठिकाणी उपलब्ध नाही. होम मेनूवर जाऊन बघूया. परत रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स, आपल्याला आपल्या इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स या ठिकाणी नोंदवायचा आहे. बघा, हा नोंदवत असताना सर्वांनी एक काळजी घ्यायची आहे की आपण जो स्तर निश्चित केलेला आहे तो स्तर निश्चितीचा कागद आपल्याला या ठिकाणी आपल्यासोबत घेऊन बसायचा आहे, जेणेकरून आपण आपल्या विद्यार्थ्यांची अचूक नोंद या ठिकाणी करू शकणार आहोत. बघा, या ठिकाणी आता आपण आपला वर्ग दुसरीचा निवडलेला आहे. यानंतर खाली आलेला आहे please select the subject or topic literacy and numeracy assessment 1 for grade 2 to 5. बघा, याला सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं स्क्रीनवर दिसेल. यामध्ये बघा, सब्जेक्ट टॉपिक आहे literacy and numeracy assessment 1 grade 2 to 5, assessment literacy and numeracy assessment grade 2 to 5, म्हणजे आपल्याला दुसरी ते पाचवीच्या ह्याच्यासाठी हे निवडायचं आहे. आपण हे सिलेक्ट केल्यानंतर बघा, आपल्याला या ठिकाणी आपल्या पटावर जेवढे काही विद्यार्थी आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसणार आहेत. यामध्ये आपण ज्या विद्यार्थ्यांचा स्तर निश्चित केलेला आहे त्या विद्यार्थ्यांची माहिती भरण्यासाठी त्या विद्यार्थ्याला काय करणार आहोत, सिलेक्ट करून घेणार आहोत. बघा, सिलेक्ट केल्यानंतर ही विद्यार्थिनी प्रेझेंट आहे की ॲबसेंट, या ठिकाणी प्रेझेंट. बघा, आपल्याला या ठिकाणी काही इन्स्ट्रक्शन्स दिलेली आहेत. Before you start, kindly read the following instructions carefully. Number 1, you can only see one question at a time. एके वेळेला आपण एकच प्रश्न बघणार आहोत. Number 2, answer a question to move to the next question.
या ठिकाणी आपण एका प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाणार आहोत. You cannot change your response after submitting an answer. आपण जर आपलं एकदा उत्तर सबमिट केलं तर त्यानंतर आपल्याला दुसरा चान्स चेंज करण्यासाठी चान्स मिळणार नाही. यामध्ये आपल्याला पहिला जो स्तर आहे तो वाचन, रीडिंगचा स्तर दिलेला आहे. बघा, इयत्ता दुसरीच्या वर्गासाठी आपण जर बघितलं तर वाचनासाठी एकूण 14 स्तर दिलेले आहेत. त्यामध्ये आपली ही विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहे तो क्रमांक आपल्याला या ठिकाणी नोंदवायचा आहे. बघा, आपली विद्यार्थिनी ज्यावर असेल तो क्रमांक नोंदवून आपल्याला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. त्यानंतरचा जो पुढचा आहे, पुढचं कौशल्य आहे रायटिंग, लेखन. आपल्याला या ठिकाणी लेखनासाठीचा जो त्या विद्यार्थ्याचा क्रमांक असणार आहे, स्तराचा क्रमांक, तो आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, नोंदवायचा आहे. त्यानंतर लगेच त्याच विद्यार्थ्याचं संख्याज्ञान या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. संख्याज्ञानामध्ये जर आपण बघितलं तर इयत्ता दुसरीसाठी एकूण 11 स्तर आहेत संख्याज्ञानाचे. त्यामधील विद्यार्थ्याचा जो स्तर असणार आहे तो आपल्याला या ठिकाणी नोंदवायचा आहे. यानंतर लगेच येणार आहे संख्यावरील क्रिया, याचा नंबर आपल्याला द्यायचा आहे. संख्येवरील क्रिया जर आपण बघितल्या तर एकूण 13 स्तर दिलेले आहेत. त्यामध्ये आपला विद्यार्थी ज्या स्तरावर असणार आहे तो क्रमांक या ठिकाणी आपल्याला काय करायचा आहे, देऊन घ्यायचा आहे. सर्व झाल्यानंतर बघा, आपल्याला अशा पद्धतीनं आपल्या विद्यार्थ्याचं आपण सबमिट केलेलं रेकॉर्ड या ठिकाणी दिसणार आहे. विद्यार्थ्याचं नाव, असेसमेंटचं नाव, त्यानंतर त्या विद्यार्थ्याचा वर्ग, सेक्शन, आपण सबमिट केलेली तारीख, आपण सबमिट केलेली वेळ आणि ज्यांनी सबमिट केलेलं आहे त्या शिक्षकाचं नाव. बघा, याचबरोबर जर आपल्याला त्याच्या खाली लगेच दिसणार आहे record performance of another students. याच इयत्तेतला आपल्याला जर दुसऱ्या विद्यार्थ्याचं रेकॉर्ड सबमिट करायचं असेल तर आपण त्याला सिलेक्ट करून दुसऱ्या विद्यार्थ्याच्या नावाला सिलेक्ट करून काय करायचं आहे, उर्वरित त्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड आपल्याला या ठिकाणी स्तर निश्चितीची नोंद करून घ्यायची आहे. समजा आपल्याला जर दुसऱ्या वर्गातील विद्यार्थ्यांचं रेकॉर्ड भरायचं आहे किंवा स्तर निश्चित करायचे आहे तर त्यासाठी आपल्याला होम मेनू या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. बघा, होम मेनूमध्ये रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स यावर क्लिक करून घ्यायचं आहे व यामध्ये गेल्यानंतर आपल्याला दुसऱ्या ज्या कोणत्या वर्गाची स्तर निश्चिती भरायची आहे त्या वर्गाला क्लिक करून बघा आपण काय करणार आहोत. वर्गाला क्लिक केल्यानंतर अगदी पहिली आपण जी प्रोसेस केली त्याच पद्धतीनं आपण काय करणार आहोत, दुसऱ्या वर्गातील विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड आपण काय करणार आहोत या ठिकाणी पूर्ण करून घेणार आहोत.
बघा, अशा पद्धतीनं आजचा जो तुम्हाला व्हिडिओ दाखवला तो व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. विद्यार्थ्यांचा स्तर निश्चित झाला. आता या पुढचा असणारा जो कृती कार्यक्रम आहे तो कृती कार्यक्रम कशा पद्धतीने घ्यायचा, विद्यार्थ्यांमध्ये कोणकोणत्या कृती घेतल्यानंतर आपला स्तर उंचावेल, यानंतरचे देखील व्हिडिओ मी यापुढे बनवणार आहे. यूट्यूबमध्ये गेल्यानंतर Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलला भेट दिल्यानंतर प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघू शकता. त्याचबरोबर आपल्याला या विद्यार्थ्यांच्या स्तरासाठी भाषा, गणित आणि इंग्रजी विषयाच्या ज्या कृतीपुस्तिका मिळाल्या होत्या त्याचा देखील फायदा होणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलला भेट दिली तर त्या ठिकाणी बघा, प्लेलिस्टमध्ये गेल्यानंतर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला त्या सर्व या ठिकाणी बघू शकता, सर्व कार्यपुस्तिका कशा सोडवायच्या याबद्दलचे व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. निश्चितच तुम्हाला या व्हिडिओंचा फायदा होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद.